भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचे गुरुवारी रात्री नऊ वाजेच्या सुमारास निधन झाले. ते ब्याण्णव वर्षाचे होते. श्वासोश्वासाचा त्रास होत असल्याने त्यांना रात्री उशिरा तातडीने दिल्लीतील एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र त्यानंतर डॉक्टरांनी केलेल्या प्रयत्नांना यश आले नाही. मनमोहन सिंग हे दोन हजार चार ते दोन हजार चौदा असे तब्बल दहा वर्ष भारताचे पंतप्रधान होते. एक मितभाषी व अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे आजही पाहिले जाते. भारताच्या अर्थक्षेत्रात त्यांनी जी क्रांती घडवून आणली त्याला तोड नाही. याच मनमोहन सिंग यांचा अहिल्यानगर जिल्ह्याशी स्नेहाचा संबंध राहिला आहे. दोन हजार आठ साली ते प्रवरानगरला आले होते. मंत्री राधाकृष्ण विखे, माजी मंत्री बाळासाहेब थोरात या दिग्गजांसह जिल्ह्यातील सर्वच पक्षातील नेत्यांनी त्यांच्या निधनावर शोक व्यक्त केला आहे. याच मनमोहन सिंग यांच्या आठवणींना उजाळा देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. दिवंगत पंतप्रधान मनमोहन सिंग यांचे अहिल्यानगरशी जुने नाते होते. ज्येष्ठ नेते स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील यांच्याशी त्यांचे स्नेहाचे संबंध होते. आठ फेब्रुवारी दोन हजार आठ साली प्रवरानगर येथील कार्यक्रमास मनमोहन सिंग आले होते. अर्थतज्ज्ञ धनंजयराव गाडगीळ यांच्या अर्धाकृती पुतळ्याचे अनावरण त्यांच्या हस्ते त्यावेळी झाले होते. तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख, राज्यपाल एस एम कृष्णा, त्यावेळचे केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांना खासदार बाळासाहेब विखे पाटील यांनी त्यावेळी आमंत्रित केले होते. याच कार्यक्रमाच्या आठवणींना राधाकृष्ण विखे पाटील व ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी ट्विटरद्वारे उजाळा दिला. कॅबिनेट मंत्री राधाकृष्ण विखे आपल्या ट्विटमध्ये म्हणतात, माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनाने देशातील अभ्यासू अर्थतज्ज्ञ असलेले व्यक्तिमत्व आपण गमावले आहे. लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांचा स्नेह सर्वश्रुत होता. प्रवरानगर येथे दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार आठ रोजी डॉक्टर धनंजयराव गाडगीळ यांच्या पुतळ्याचे तसेच सभागृहाचे अनावरण आणि टपाल तिकिटाचे अनावरण डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या उपस्थितीत करण्यात आले. याची आठवण नेहमीच स्मरणात राहील. राज्यात कृषी व पणन मंत्री पदाची जबाबदारी असताना दोन हजार अकरा ते बारा सालात तृणधान्य उत्पादनात महाराष्ट्राने देशातील पहिल्या दहा राज्यात आघाडी घेतली होती. याबद्दल राज्याला मिळालेल्या कृषी कर्मण पुरस्काराचा स्वीकार डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या हस्ते केला होता. डॉक्टर मनमोहन सिंगजी यांना भावपूर्ण श्रद्धांजली. मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनीही आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून श्रद्धांजली वाहिली. ते म्हणतात, देशाचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या निधनाचे वृत्त अत्यंत दुःखद आहे. जगाशी स्पर्धा करणारा मजबूत भारत घडविण्यात त्यांचे मोठे योगदान आहे. एका जागतिक अर्थशास्त्रज्ञाला आपण मुकलो आहोत. सन एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये पी व्ही नरसिंहराव यांच्या मंत्रिमंडळात मनमोहन सिंग यांना प्रथमतःच अर्थ खात्याची जबाबदारी मिळाली. याच काळात आर्थिक सुधारणांच्या माध्यमातून त्यांनी अर्थव्यवस्थेची दिशा बदलून दाखवली.
आज जो सामर्थ्यशाली भारत निर्माण झाला आहे त्यामध्ये मनमोहन सिंग यांनी केलेल्या आर्थिक सुधारांचा मोठा वाटा आहे. पंतप्रधान म्हणून सामाजिक आणि आर्थिक सुधारांवर त्यांनी भर दिला. सामान्य माणसांच्या हक्काचे रक्षण करून त्यांचा आवाज बुलंद केला. सन दोन हजार आठ मध्ये राष्ट्रव्यापी शेतकरी कर्जमाफी जाहीर करून त्यांनी देशातील शेतकऱ्यांना धीर दिला. याशिवाय राष्ट्रीय रोजगार हमी योजना, माहितीचा अधिकार, प्रत्येक भारतीय नागरिकाचे ओळखपत्र अर्थात आधार, लाभार्थ्यांच्या थेट बँक खात्यात लाभ मिळवून देणे, अन्न सुरक्षा कायदा यासारखी धाडसी निर्णय त्यांनी केले. राजकीय हेतूने मनमोहन सिंग यांच्यावर टीका झाली असली तरीही इतिहास मात्र त्यांची नोंद अत्यंत सकारात्मक घेईल. एक सामर्थ्यशाली देश घडविणाऱ्या कणखर आणि खंबीर नेतृत्वाला भावपूर्ण श्रद्धांजली. आठ फेब्रुवारी दोन हजार आठ साली प्रवरानगर येथील कार्यक्रमाला आल्यानंतर पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी खऱ्या अर्थाने शेतकरी कर्जमाफीचे संकेत दिले होते. मनमोहन सिंग यांच्या मनातील हीच कर्जमाफी पुढे केंद्र सरकारने केली होती. देश के सबसे मेहनती और आधुनिक किसान अशा शब्दात मनमोहन सिंग यांनी महाराष्ट्रातील व विशेषतः अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा गौरव केला होता. आपल्या भाषणात त्यांनी शेतकऱ्यांसाठी सरकार सकारात्मक असल्याचे सांगितले होते. ते म्हणाले होते, संयुक्त पुरोगामी आघाडीचे सरकार हे शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष देत आहे. सरकारने साखर कारखान्यांसाठी विशेष पॅकेज दिले आहे. चालू पंचवार्षिक योजनेत तब्बल पस्तीस हजार कोटींच्या दोन योजना सरकारने शेतकऱ्यांसाठी सुरू केल्या आहेत. शेतकऱ्यांच्या कर्जाची मोठी समस्या असून त्यावर लवकरच आम्ही तोडगा काढणार आहोत. मनमोहन सिंग यांनी प्रवरानगर येथे उद्गार काढल्यानंतरच वीस दिवसांच्या आत म्हणजेच एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार आठ ला तत्कालीन अर्थमंत्री पी व्ही चिदंबरम यांनी शेतकऱ्यांसाठी साठ हजार कोटींची कर्जमाफी केली होती. मनमोहन सिंग यांनी प्रवरानगर येथे अहिल्यानगरच्या शेतकऱ्यांना उद्देशून काढलेले उद्गार खरे ठरवले होते. याच कार्यक्रमात त्यांनी विठ्ठलराव विखे पाटील यांना कर्मयोगी ही पदवीही बहाल केली होती. या मितभाषी व शेतकरी हित जपणाऱ्या नेत्याला अहिल्यानगर वासियांकडून भावपूर्ण श्रद्धांजली. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.